नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य News twenty four. पाहुयात महत्त्वाची बातमी. पुणे महानगरपालिकेतील कर संकलन कर विभाग कोंढवा येवलेवाडी कार्यालयातील कार्यक्षम अधिकारी श्री सुभाषजी कांबळे यांचे चिरंजीव आदित्य सुभाष कांबळे याने एस एस सी परीक्षेमध्ये पंच्याण्णव टक्के गुण मिळवून यश संपादन केले आहे. आदित्य याला दहावीमध्ये पंच्याण्णव टक्के गुण मिळाले, त्याबद्दल त्याचा आज पुणे महानगरपालिका कामगार कल्याण निधीतर्फे श्रीमती पवनीत कौर मॅडम, अतिरिक्त महापालिका आयुक्त आणि आजचे कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे श्री कुंडलिक चंद्रकांत कारकर सर यांच्या हस्ते त्याचा सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना पवनीत कौर मॅडम यांनी सांगितले की प्रत्येक विद्यार्थ्यांनी आयुष्यात आपल्यासाठी, आईवडिलांच्या स्वप्नपूर्तीसाठी कठोर अभ्यास करावा, सराव करावा, त्यातून चांगले यश मिळाल्याशिवाय राहणार नाही. आदित्यचे यावेळी मनपूर्वक अभिनंदन करण्यात आले आणि सर्व यशस्वी विद्यार्थ्यांना भावी यशस्वी शैक्षणिक यशस्वीतेसाठी मनपूर्वक शुभेच्छा देण्यात आल्या.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.